जय हरी माऊली. तर माऊली आज आलोय आपण गोठ्यावर. आज गोठ्यावर चार गाई टॉपमध्ये पंचवीस ते तीस लिटरमध्ये. तर मी गणेश पाटील, खानदेश युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही गाय बघा, ही सहा दाते, दुसऱ्या वेताला आहे, पहिल्या वेताला हिला चोवीस लिटर पिळलेलं आहे. आता गाईचं माप बघा किती मोठे, हे. हे. एकदम मोठ्या मापाची गाई आहे. जवळपास हिला बावीस ते चोवीस लिटर पहिल्याच वेताला पिळलेलं आहे. हट हट हट. एकदम मोठं माप. हिची सव्वीस ते सत्तावीस लिटर कॅपॅसिटी आहे दुधाची. सहा दात, हिला अजून पंधरा ते वीस दिवस टाइम आहे खाली होण्यासाठी. ही एक बघा मोठी, हिला पण आठ ते दहा दिवस खाली व्हायला टाइम आहे. ही पण पहिल्या वेताला चोवीस लिटर पिळलेली. आता हिची सव्वीस सत्तावीस लिटरची कॅपॅसिटी, एकदम मोठ्या मापाची गाई आहे. ही पंधरा दिवस खाली व्हायला टाइम आहे. ही पण सहा दात आहे, दुसऱ्या वेताला. एकदम मोठं माप आहे, एकदम मोठ्या मापाची वस्तू आहे. ज्या पण शेतकऱ्याला खरेदी करायची असेल अशा भारी भारी गाया, त्यांनी संपर्क साधा. अशा मोठमोठ्या गाया कंटिन्यू आपल्याकडे उपलब्ध असतात. हे. एकदम मोठ्या मापाची सव्वीस ते सत्तावीस लिटरची आपण जी दुधाची कॅपॅसिटी देऊ शकतो. एक बघा, हिला पंधरा ते वीस दिवस टाइम आहे खाली होण्यासाठी.
खा खाली व्हायला किती दिवस टाईम आहे? दाताला कशी?
सहा जाते दाताला. एक बघा, ही पण दुसऱ्यांदाची सहा दात कुण्याची. ही पण पंचवीस सव्वीस लिटरची. ही पण सहा दात कुण्या, पंधरा ते वीस दिवस टाइम हिला खाली खाली होण्यासाठी. वेत दुसऱ्याची, हे पण मोठ्या मापाचीच आहे. एक बघा, ही थोडी कच्ची आहे, हिला टाइम आहे अजून एक महिनाभर टाइम आहे. पण अशा वीस ते पंचवीस लिटर मध्ये गाय आता सध्या चार आहे इथं. अजून पण बाकी गाया दाखवणारच आहे मी. तर शेतकरी मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये जर गाय खरेदी करायची असेल तर संपर्क साधा. पंचवीस ते तीस लिटर मध्ये आपल्याकडे गाई खरेदी करून मिळेल.
आता दादा लोक कमेंटमध्ये सांगताय का तुम्ही गायांची किमती टाकत नाही, तर आता तुमच्याकडं गाया सरासरी कितीपासून कितीपर्यंत आहे?
आता ह्या ज्या मोठ्या गाय ह्या सगळ्या लाखाच्या वरचे, तशा आपल्याकडे किंमत साठ हजारापासून दीड लाखापर्यंत राहते. मग या मोठ्या ज्या गाया राहत्या पंचवीस तीस पस्तीस लिटरच्या, या सगळ्या लाखाच्या वरती.
आता ह्या ज्या गाय आहे समोरच्या, या लाखाच्या पुढूनच घ्यावं लागतील ना?
आता ह्याच्या गाया दाखवलं मी व्हिडिओ मध्ये, या टोटल लाखाच्या वरच्या गाई, लाखाच्या आतली एक पण नाही याच्यात.
असं ना,
हो
लाखाच्या पुढूनच चालावं लागेल दादा.
हो, लाखाच्या पुढं एकदम मोठ्या मापाच्या गाई.
या गाया बघा मोठ्या मापाच्या गाई आहे त्यांच्याकडं. आणि ही ही पण आपल्याला एक पाच पर्यंत घ्यावं लागेल. हिला पंधरा दिवस टाईम आहे.
हो, टाइम
तिला आणा इकडं.
आहे. तर आता मी गोट्यात तुम्हाला चार दा- चार गाया ब- दाखवल्या. आता एक पाचवी गाय आहे बाहेर ताजी खाली झालेली. आता हिला खाली होऊन ही काल सकाळी खाली झालेली आहे, खाली कालवड आहे. आता हिला जवळपास टायमाचं आठ आठ नऊ नऊ लिटर दूध चालू आहे, चेकावरच आहे अजून. हट.
किती वंदा आहे दादा ही?
आता ही तिसऱ्या वेताला आहे, कडदात आवरीला आहे, तिसऱ्या वेताला आहे.
आता किती किती दूध आहे म्हणे?
आठ आठ नऊ नऊ लिटरवर आहे एक टायमाला खाली.
हिची ऑफर काय?
हिची ऑफर दादा सांगायला तशी एक तीस राहील, पण मागं पुढं कमी जास्त होईल.
हे बघा कालवड, प्युअर एबीएस कालवड झालेली तिला खाली. एबीएस वासरू आहे खालचं कालवड आहे.
तर गणेश भाऊ, आपल्याकडून लांब लांबून शेतकरी येतात, तर तुमच्या एरियामध्ये जवळपास किती गाई बघायला भेटत्या?
आपल्या एरियामध्ये जवळपास पाचशे ते सातशे गाई त्यांना बघायला मिळेल. वीस हो घरगुती वीस पंचवीस तीस लिटर मध्ये.
घरगुती टॉपच्याच गाई ना?
हो, टॉपच्या गाई.
तर आपल्याकडं लांबून जर शेतकरी आले, अ, पुणा, नागपूर, गुजरात यांच्यासाठी तुमच्याकडे ट्रान्सफरची सुविधा होते का?
हो, गाडी त्यांना आयशर दोन गायाला चार गायाला असे दहा ते पंधरा गाईला आपण कंटिन्यू इथून गाड्या करून देत असतो. त्यांना ग्रामपंचायतचा दाखला वगैरे पावती वगैरे गाडीसोबत देत असतो.
त्यांना रोडमध्ये काय अडचण?
अडचण आली तर आपण तो काय असेल ते फोनवर सुईस्वार बोलून त्यांची गाडी पुढं पाठवून देत असतो.
आता ग्रामपंचायतचा दाखला दिला म्हणजे तिथं अडचण यायचं काही विषयच नाही.
नाही, ग्रामपंचायतचा दाखला जरी दिला, पावती दिली तरी बाय चान्समध्ये गाडी धरली तर आपण तो मग फोन करून व्यवस्थित सुईस्वार बोलून त्यांना पुढलं मार्ग दाखवून देत असतो.
आता तुमच्याकडं जे कर्जतचे चेअरमन आले होते, तर असे डेअरीवाले जर चेअरमन तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना अ, प्रतिसाद देणार का असा शंभर टक्के, म्हणजे त्यांना रिझल्टवाल्या गाया, ब्रीडवाल्या गाया?
हो. हो, चेअरमन लोक तर आपल्याकडे येत राहतात. आता बुधवारीच आपण एक चेअरमनला गाय दिलेल्या आहे कर्जतचे. त्यांना जवळपास अं, शंभर गाईचा फॉर्म आहे, त्यांचा गोट्याचा फॉर्म आहे. जवळपास ते आता आपल्याकडे रविवारी येणारच आहे. त्यांना जवळपास आता पन्नास ते साठ गाई घ्यायचे. असे बरेचसे चेअरमन आपल्याकडून गाया नेत असतात.
आता आपले एक दोन गरीब अ, म्हणजे असे बुवा ते धंद्याला पहिल्यांदा सुरुवात करते, साठ, पासष्ट, सत्तरवाली गाय भेटणार का तुमच्याकडे?
हो, भेटेल ना, मिडियम साईजमध्ये भेटेल.
भेटेल ना?
हो.
गोरगरिबासाठी म्हणजे स पासष्ट सत्तरची गाय किती लिटर दूध देईन साधारण?
ती तिसऱ्या वेताला असेल तर सतरा अठरा लिटर चालते, चौथ्या वेताला असली तर वीस.
सात आठ सात आठ लिटर टायमाचं दूध देणार.
हो, देतेच देते. हो.
ओके गणेश भाऊ, अ, रामकृष्ण हरी, माहिती दिल्याबद्दल.
रामकृष्ण. हो, रामकृष्ण.